महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जिथं मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातात त्या जागी तसं फारसं कुणी थांबत नाही. असं असताना एका प्रकरणात मात्र अंत्यसंस्कार झाले तिथंच बर्थडे पार्टी करण्यात आली आहे. जन्मदिनी वाढदिवस साजरा केला जातो, तर मृत्यू झाल्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातात. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी होतात, पण युकेमध्ये एका ठिकाणीच या दोन्ही गोष्टी करण्यात आल्या आहेत. त्यानंतर जे घडलं ते भयानक होतं. मँचेस्टरच्या बॅगुलीमधील विस्टन कन्झर्वेटिव्ह क्लबमध्ये चार नोव्हेंबर रोजी अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आणि बर्थडे पार्टी एकत्र ठेवण्यात आली. यानंतर इथं हाणामारी झाली. यात चार लोक जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हाणामारी दरम्यान लोकांनी डोकं आणि पायावर हल्ला केला. टॉयलेटचंही नुकसान केलं. यानंतर मँचेस्टर काउन्सिलनं क्लबची सुरक्षा वाढवण्याचे आदेश दिलेत. साठपेक्षा अधिक लोक असलेल्या इव्हेंट्सवेळी एक प्रशिक्षित सुरक्षा गार्ड आणि सीसीटीव्हीची व्यवस्था करण्यास सांगण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.